नमस्कार, आर न्यूजच्या सोमवार दिनांक 17 जूनच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात. छत्रपती शाहू महाराजांची 150वी जयंती राधानगरीत लोकोत्सव म्हणून साजरी करणार. शाहू ग्रुपचे अध्यक्ष राजे समरजित सिंह घाटगे यांचं प्रतिपादन. शाहूप्रेमी जनतेनं मोठ्या संख्येनं सहभागी होण्याचं करण्यात आले आवाहन. धनगरवाडा ग्रामस्थांनी वन विभागाची कार्यवाही रोखली. रहिवाशांच्या खाचरांना उद्ध्वस्त करण्याचे होते वन विभागाचे मनसुबे. विरोधामुळे अधिकारी कर्मचाऱ्यांवर ओढवली नामुष्की. हलकर्णीत बकरी ईद मोठ्या उत्साहात साजरी. ईदगाह मैदानात करण्यात आलं सामुदायिक नमाज पठण. एकमेकांची गळाभेट घेऊन देण्यात आल्या शुभेच्छा. आजरा तालुक्यात टोलमुक्त करण्याचं समितीकडून आवाहन. शिंदे शिवसेनेचे आमदार आबिटकर यांना निवेदन. आजरा उबाठा शिवसेना ही गुन्हे अंगावर घेण्यास तयार. जे आवडतं ते करण्याची क्षमता जोपासल्यास यश प्राप्त होतं. ग्लोबल टीचर पुरस्कार प्राप्त शिक्षक डॉक्टर रणजित डिसले यांचं प्रतिपादन. नेसरीत गुणवंत विद्यार्थ्यांचा कौतुक सोहळा. हलकर्णी परिसरात शाळा प्रवेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलं. पुष्प आणि पाठ्यपुस्तकांचं वितरण. विविध मान्यवरांच्या उपस्थितीत झाले कार्यक्रम. आणि बातमीपत्राच्या शेवटी पाहूयात कोल्हापूरच्या मातीतला गाभ 21 जूनला होणार प्रदर्शित. स्थानिक कलाकारांना संधी मिळाली असल्यानं शिगेला पोहोचलीय प्रदर्शनाची उत्कंठा. याच पार्श्वभूमीवर मनमोकळ्या गप्पांच्या माध्यमातून गाभच्या गाभ्यात शिरण्याचा आर न्यूजनं केलेला प्रयत्न.